चला आज आपण बनवूया कढीपत्त्याची चटणी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य घेतलं आहे. कढीपत्ता घेतलेला आहे स्वच्छ धुवून, पांढरे तीळ घेतलेले आहेत, शेंगदाणा घेतलेले आहे, चण्याची डाळ घेतलेली आहे भाजली, लाल तिखट घेतलेलं आहे, मिरची घेतलेली लाल आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर आता आपण भाजी घेऊया. चला आता आपण चला आता मिरची टाकून देऊया. चला तर आता आपला गोल्डन आता आपला गोल्डन गोल्डन कलर आपला आलेला आहे. तर आता काढून घेऊया आपण ताटा मस्त आता. चला आता कढीपत्ता भाजून घेऊया. कढीपत्ता मस्त असा कुरकुरीत करायचा आहे पापडसारखा. चला मस्त असा कढीपत्ता आपला तयार झालेला आहे. बघा पापडसारखा एकदम चुरा होतोय. आता गॅस गॅस आता बंद करूया आणि थंड करायला ठेवूया. सगळे सगळे त्याच्यामध्ये मिश्रण अजून थंड आता थंड करायचं आहे. सगळं जिनिस आहे थंड करायचं आहे मिश्रण. नंतर मग मिक्सरमध्ये टाकून वाटण घेऊ. चला आता कढीपत्त्याची चटणी आपली खाण्यासाठी तयार आहे. माझा व्हिडिओ I आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. स्वस्त खा मस्त राहा. कढीपत्त्याची चटणी आणि एक महिनाभर आपण खाऊ शकतोय, खराब होणार नाही. Bye bye bye.